पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील ग्रामदैवत उत्तरेश्वर देवस्थानच्या यात्रा उत्सव निमित्त शुक्रवारी उत्तरेश्वर सभा मंडपामध्ये डे नाईट कुस्तीचं मैदान यात्रा कमिटीच्या वतीनं भरवण्यात आलं होतं. या कुस्ती मैदानामध्ये शेवटची 1,11,000 रुपयांची निकाली कुस्ती महान भारत केसरी माऊली जमदाडे व all India champion Ajay Kumar Punjab यांच्यात झाली. या कुस्तीमध्ये माऊली जमदाडे यांनी अजय कुमारला बॅकथ्रोचा डाग टाकल्यानं उपस्थित प्रेक्षकांना दंगल चित्रपटातील कुस्तीची आठवण झाली. करंजी येथे पार पडलेल्या कुस्ती मैदानामध्ये 1000पासून 1 लाखांपर्यंत कुस्त्या लावण्यात आल्या. यामध्ये आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू आर्या शिंदे आणि महाराष्ट्र चॅम्पियन गौरी मुखेकर या महिला कुस्तीपटूंची कुस्ती देखील नेत्रदीपक ठरली. या कुस्तीत आर्या शिंदे हिने बाजी मारली. तसेच सौरभ मराठे आणि सौरभ शिंदे, प्रताप अकोलकर आणि राहुल कदम यांच्या निकाली कुस्त्यांना देखील प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडले. लावण्या गोडसे, सरिता शेवाळे, श्रद्धा कोतकर, गायत्री खामकर, गौरी जाधव, अमृता पाटील, ओम खरसे, तेजस डागवाले, तन्वीर शेख, ओमकार खरमाळे यांच्या लढती देखील लक्षवेधी ठरल्या. उत्तरेश्वर यात्रा उत्सवानिमित्त भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी या कुस्ती मैदानाला प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थिती दर्शवली. शेवटची 1,11,000 रुपये इनामाची निकाली कुस्ती अक्षय कर्डिले यांच्या हस्ते लावण्यात आली. यावेळी उत्तर महाराष्ट्र केसरी युवराज करंजुले, धनंजय खरसे, पैलवान अनिल गुंजाळ, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, जगदंब प्रतिष्ठानचे अध्यक्ष भैया बोरुडे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. उत्तरेश्वर यात्रेनिमित्त सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही गट एकत्र येऊन त्यांनी एकमेकांचा मानसन्मान राखत हा यात्रा उत्सव शांततेत यशस्वीपणे पार पाडला. त्यामुळे भाविक भक्तांसह करंजी ग्रामस्थांनी देखील दोन्ही गटांचे अभिनंदन व कौतुक केले. रात्री 9 वाजता या कुस्ती मैदानाची शंभो हर हर महादेव म्हणत आनंदमय वातावरणात सांगता झाली. युवा नेते अक्षय कर्डिले आणि करंजी गावचा युवा पैलवान प्रताप अकोलकर यांना खांद्यावर उचलून घेत तरुणांनी त्यांचं जोरदार मैदानामध्ये स्वागत केलं. या वर्षीच्या कुस्ती मैदानासाठी जिल्ह्यातूनच नव्हे तर राज्यभरातून अनेक नामांकित पैलवान या कुस्ती मैदानात कुस्ती खेळण्यासाठी उपस्थित होते. बहुतांश कुस्त्या निकाली झाल्यानं प्रेक्षकांनी देखील समाधान व्यक्त केलं. 2 दिवसीय यात्रा उत्सव आनंदात आणि शांततेत पार पडल्याबद्दल सर्वांनीच सहकार्य केल्याबद्दल यात्रा कमिटीच्या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
सगळ्यांना सुद्धा भरपूर पैसे दिले, ज्यांचे नाही झाले त्यांना आपल्या कमिटीने फुलाची पाकळी या ठिकाणी दिली.
विसरण व्हावा, नाहीतर 100 पोरं आणि माणसाचं शरीर फक्त वरून निर्माण होत असतं, माणसाचं मन हे आतून निर्माण असलं पाहिजे. म्हणून सुनील सेठच्याकडून माझ्यासाठी तब्येत बघा. आलो अक्षयदादा, थंडाई चालू आहे का बाबू? थंडाई चालू आहे अजून अक्षयदादा. अशी शरीर संपत्ती उगवत नसते हो, शरीर असं उगवत नसतं. गर्दी कमी करा करू. मी परगावून आलेला माणूस आहे, 150-200 किलोमीटरहून आलेला माणूस आहे. तुम्हाला सांगायला लागलो, ते सगळं वापरून गेलेलं आहे. इजा होईल कुणाला? मला तुमची काळजी लागली, तुमची काळजी तुम्हाला करता येत नाही, मला तुमची काळजी लागली. मी रोज अशा माझ्या पेसाई साहेब यांच्या शुभास्ते आतमध्ये कुस्ती लागते.
सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, उपस्थित असणारे सर्व आपल्या तालुक्यातून, गावातून आणि जिल्ह्यातून आलेले सर्व पैलवान मंडळी, त्यांच्या सोबत आलेले सर्व प्रेक्षक, सर्वांचं मी प्रथमतः करंजे ग्रामस्थांच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत करतो. व आजचा कार्यक्रम अतिशय नियोजन पद्धतीने आणि भव्य दिव्य झालेला आहे. मी गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून प्रत्येक गावगावामध्ये यात्रा चालू आहे, सगळीकडे आगामी चालू आहे, पण जसा आज करंजीला आगामा झालाय तसा मला काही याच्या अगोदर बघायला मिळाला नाही. असा भव्य असा आखाडा गावकऱ्यांनी मोठ्या बक्षिसांनी खरं म्हणजे पैलवानांचा मान कुठं ठेवला जातो तर तो आपल्या करंजी गावामध्ये ठेवला जातो, हे आज निश्चित स्वरूपात पाहायला मिळतंय. याचं कारण हे आहे की पहिल्यापासून हे गाव एक वचनी आहे, एका विचाराने चालणारं गाव आहे आणि महादेवांचा आशीर्वाद, उत्तरेश्वर देवस्थानचा आशीर्वाद हा आपल्या सोबत असल्यामुळं खरं म्हणजे करंजी गावची वाटचाल निश्चित चांगल्या पद्धतीने आहे. आजच्या कार्यक्रमाला खरं म्हणजे आमदार कर्डिले साहेबांना देखील उपस्थित राहायचं होतं, पण काही कारणाने ते पुण्याला गेल्यामुळं त्यांना काही येता आलं नाही. पण ते जरी आज आलेले नसले तरी पण त्यांच्या पण शुभेच्छा मी घेऊन आलोय. तर निश्चितपणे करंजी गावावर साहेबांचा आपल्या परिसरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त प्रेम कोणावर असेल तर ते करंजी गावावरती आहे. म्हणून निश्चित एवढा विश्वास या निमित्तानं आपल्याला देतो की भविष्यामध्ये करंजी गावाला कुठल्याच प्रकारची कमी काही पडून द्यायचो नाही. ज्या ज्या गोष्टीची आपली मागणी, इच्छा, अपेक्षा असतात त्या सगळ्या आमदार कर्डिले साहेबांच्या माध्यमातून पूर्ण केल्या जातात, एवढं या निमित्तानं सांगतो. आणि निश्चित आजचा आखाडा अत्यंत भव्य दिव्य आणि मोठ्या किमतीने आज खरं म्हणजे पैलवानांचा मान सन्मान झालाय, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वच आपल्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष, यात्रा कमिटीचे उपाध्यक्ष, खजिनदार, संचालक सगळ्यांचे आभार व्यक्त करून सर्वांनाच उत्तरेश्वर देवस्थान यात्रा उत्सव आणि आजच्या आखाड्याच्या आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब व वंकिशा माझ्या वतीने तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.
आता युवा नेते अक्षयदादा कर्डिले यांच्या शुभ हस्ते.